अगं सुनबाई, काय ग बया, मला लय हिव वाजतय ग. आता कस करू ग? कुठे गेली ग माझी सून?
आले आले सासूबाई, ओरडू नका एवढं. आता काय झालं ओरडायला इतकं? इथंच हाय म्या. गेली का कुठं मसनात? काय म्हणताय सांगा जरा.
अग मला लय हिव वाजून आलंय ग. मी म्हणते तुझ्या सासऱ्याचं का नाही धोतार त्या खुंटीला अडकिलेला आहे, तेवढा आणती का ग मला? लय हिव वाजतंय ग.
आता कसं होतंय? मला दिलत का तवा?
अग जवाच्या तवा गेला ग, सासूला हिवट आलं ग, सुनानी टोमन दिलं ग. अग माझ्या सुना.
आले आले सासूबाई, बोला बोला.
अग ते आपल्याकडं शाळेत का नाही लय चांगला भात होतोय ग. माझ्या ना नाकाला वास आलाय बघ. आज तर काय म्हण, टमाटीन बटाटीन कांदीन वांगीन, कुठं ते सांबरण चटणीन काय काय हाय जणू. आणि ती भाभी जी आहे का जणू ती ती ऐकून ये ग मी, ती कन्या शाळेत लय चांगला भात शिजतो म्हण, आणि त्याचा वास माझ्यापर्यंत आलाय. मला आणून देते का ग? लय बरं होईल ग तुझं, मला दे ग आणून.
कसं हाय चटका म्हातारीच्या जिभला, मला दिलत का कधी आणून असं?
आग जावाच्या तवा गेलं ग, सासूला हिवट आलं ग, सुनानी टोमन दिलं ग. आग माझ्या सुना कुठं गेली ग? काय करावं ग? हा लय बरं वाटेना ग मला. हा काय चांगलं वांगलं करशील म्हणलं. आज पंचमी हाय जणू, आणि त्या पंचमीचं काहीतरी खायला मिळल. हा चांगलं वांगलं पुरण वरण आमटी, कुठं तळण मळण पापाड कुरवडी, कोणी भजर कोणी देना ग आणून दे ग, तेवढं बरं होईल ग. तू नसल केलं तर शेजारात
आता कसं वाटतंय? बरं वाटतंय का? पडून पडून लय काय काय खावंसं वाटतंय म्हातारीला, हाय की नाही? आता मला दिलं होतं का तवा? मी कशी देईन आता तुला?
अग जाऊ दे ग, जी झालं ते झालं, पण अग म्हाताऱ्या माणसाला त्रास देऊ नाही ग. तुझ्या लेकरावाला माझा आशीर्वाद लागल ग. जावाच्या तवा गेलं ग, सुनाने टोमण्या दिलं ग, सासूला हिवट आलं ग. अगं माझ्या सुना लय चांगली सुना आहे माझी, कसं आनंद दिलं मला. आता काय करावं बाई. हा.
हे घ्या, हे घ्या सासूबाई, तुमच्याशिवाय पूर्णत्व नाही. तुम्ही जे मागाल ते आम्ही तुमच्यासाठी नक्कीच हजर करणार, कारण आपली कृपादृष्टी ही आमच्या संसारावर असली तर आमचा संसार फुलतो. त्यामुळे तुम्ही जे मागाल ती सुनबाई आपल्याला नक्कीच देणार.
हा, अशीच सासू आणि अशीच सून जगात असली तर सगळे घर सुखा समाधानाने आणि आनंदी वातावरण राहिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.